BreakUp. आयुष्यात प्रत्येकाचा कधी ना कधी ब्रेकअप होतच. जवळचा माणूस सोडून जातो, मग सगळंच निरास वाटायला लागतं, काहीच करू नये असं वाटायला लागतं, संपलं सगळं, यातून बाहेर पडायचा मार्गच सापडत नाही. कसं उभं राहायचं? उभं राहायचं तर असतं, पण करायचं काय? तर हे आपण डॉक्टरांना विचारलंय. डॉक्टर शेरे सर याबद्दल काय म्हणालेत नक्की ऐका.
कुठच्याही जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अशी घटना घडते की आपल्या जवळचं कोणीतरी निघून जातं, मग ब्रेकअप असेल किंवा इतर काही कारणं असतील, काही वाद असतील आणि म्हणून आपण दुरावतो. ही दुरावल्याची जी भावना असते ती आपल्याला दुःख देणारी असते आणि त्या दुःखाचा आपल्याला परिणाम असा होतो की आपण निष्क्रिय बनतो, काही करू नये असं वाटतं, उदास वाटतं. तर ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि कोणत्याही लॉसनंतर, कोणत्याही आपल्या हातून निसटलेल्या गोष्टीमुळे हे असं होणं हे साहजिक आहे. याचा एक उपयोग आहे. म्हणजे ही भावना का निर्माण झाली आहे, तर आपल्या हातून काय निसटलंय आणि त्यामुळे आपल्याला दुःख झालंय हे आपल्या मनाला कळावं. पुढच्या वेळी असं काही होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या गोष्टीची आपल्याला कमतरता भासते हे आपल्याला कळावं, हा या भावनेचा उद्देश आहे. परंतु होतं काय की आपण असं झालं की आपण गडबडून जातो. मग आपल्याला वाटतं की ही जी निष्क्रियता आहे ते ही चुकीची आहे आणि आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आणि ज्यावेळी असं होतं की कोणीतरी आपल्या जवळचा माणूस गेलेला असतो, त्यावेळेस दोन प्रकारे माणूस रिॲक्ट होतो. एक असं असतं की माणसाला स्वतःबद्दलच गिल्टी वाटायला लागतं, असं वाटतं की आपलंच काहीतरी चुकलं आणि म्हणून हे सगळं असं घडलं आणि तो स्वतःला दोष देत राहतो आणि मग तो आत्मक्लेश भोगत राहतो. काही वेळा असं होतं की तो दुसऱ्याला दोष देतो. तो म्हणतो की त्या माणसाने असं वागलं, त्या माणसाने मला हर्ट केलं आणि त्याच्यामुळे हे सगळं असं बिघडलं आणि त्याच्यामुळे मला दुःख सहन करावं लागते. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीकडे एका त्रयस्थपणे आणि तटस्थपणे आपल्याला बघायला पाहिजे. घटना घडल्या या अशा का घडल्या, कोण चूक कोण बरोबर यापेक्षा काय काय झालं आणि म्हणून हे नातं तुटलं याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून नातं कशी टिकवावी याच्या आपल्याला मनाला एक प्रगल्भता निर्माण होईल. हल्ली होतं काय की नाती टिकवणं किंवा नाती जपणं ही गोष्ट खूप अवघड वाटायला लागली आहे. याचं कारण असं की सगळेजण वैयक्तिक सुखाला अधिक महत्त्व द्यायला लागलेले आहेत आणि ज्यावेळी दोन माणसं एका नात्यामध्ये येतात त्यावेळी हे लक्षात ठेवायला लागतं की प्रत्येकाला आपापलं वैयक्तिक मत असतं, एक व्यक्तिमत्व असतं. त्याचा आदर दुसऱ्या माणसाने जर केला तर मग हा प्रकार कमी होऊ शकतो.
आणि कुठचंही नातं जर वाढायचं असेल तर जसं आपण एक बी पेरलं तर आपल्याला ते चांगल्या मातीत पेरायला पाहिजे, त्याला पाणी घालायला पाहिजे, त्याला सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे, या सगळ्या गोष्टीला काही खत घालायला पाहिजे. तर हे असं केलं तरच ते झाड उगवतं आणि मोठं होतं. तसंच प्रेमाचं देखील आहे. म्हणजे प्रेमाला या सगळ्या गोष्टींचं खतपाणी जर मिळालं की आपण एकमेकांवरचा विश्वास वाढला पाहिजे. आपल्याला हे कळलं पाहिजे की ह्या नात्यात जर पुढे जायचं असेल तर आपण दुसऱ्याच्या मतांचा, दुसऱ्यांच्या विचारांचा आदर करायला शिकलं पाहिजे, तर ते प्रेम चांगलं वाढू शकतं आणि मग ब्रेकअपचा प्रसंग फारसा येत नाही. आणि अगदी त्यातून आला तरी एक ब्रेकअप झाला म्हणजे आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालं असं मानायचं काहीच कारण नसतं. कारण शेवटी एक नातं ही आपल्या आयुष्याचा एक भाग आहे, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. ब्रेकअप झाला म्हणून एखादा माणूस व्यसनाच्या आहारी गेला, ब्रेकअप झाला म्हणून एखाद्याने आत्महत्या केली, तर या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या मनाला आपलं फ्रस्ट्रेशन किंवा आपल्याला येणारं दुःख हे सांभाळू न शकण्याची एक लक्षणं आहेत. आणि हे आपल्याला लहानपणीपासून शिकायला पाहिजे. आपल्या पालकांनी आपल्या मुलांना हे शिकवायला पाहिजे की काही गोष्टी आपल्याला नाही मिळत पाहिजे तशा, आणि त्या नाही मिळाल्या किंवा आपल्या हातातून गेल्या तरी त्याचं दुःख धरून बसून आपल्याला काही उपयोग नसतो. आपलं आयुष्य आपल्याला पुढे चालू ठेवायचं असतं. आणि असं जर पुढे जायचं असेल तर झालेल्या गोष्टी या भूतकाळातल्या आहेत म्हणून त्याच्याकडे बघायला पाहिजे आणि नव्या गोष्टींची वाटचाल करायला पाहिजे. बरेचदा आपल्याला असं वाटतं की आपण किती छान सुखात होतो, त्या नात्यामध्ये आपण किती छान अनुभव घेतले. ते अनुभव आपण एखाद्या अल्बममधल्या फोटोंसारखे बघायला पाहिजेत. त्यातून किती आनंद आपल्याला मिळाला हे बघायला पाहिजे, ना की ते आता संपले याचं दुःख करत राहिलं पाहिजे. तर आपण त्या सगळ्या अनुभवांकडे एक शिक्षण म्हणून पाहायला पाहिजे आणि त्यातून पुढे जायला पाहिजे आणि मग आपलं आयुष्य चांगलं सुंदर होऊ शकतं. कधी कधी असं होतं की एखाद्या आयुष्यातून आपल्या माणूस निघून गेला, ब्रेकअप झाला आणि कुठे ना कुठेतरी परत त्याची आपली गाठभेट होते. तर त्यावेळेस आपण त्या जुन्या आठवणी काढून त्याच्याबद्दल प्रचंड राग मनात जर बाळगून राहिलो तर त्याचा त्रास आपल्यालाच होतो. ज्या गोष्टी घडल्या आणि घडून गेल्या त्या जुन्या झाल्या. जसा नदीचा प्रवाह असतो की नदी कधीच एका जागी स्थिर नसते आणि त्या प्रवाहातून ज्या गोष्टी पुढे निघून गेल्या त्याच्याकडे आपल्याला परत जायची गरज नसते. नव्या येणाऱ्या गोष्टींकडे आपल्याला पाहायचं असतं. तर त्याच्यामुळे तो राग मनात न धरता आपण त्याच्यापासून अलिप्तपणे जर त्याच्याकडे पाहिलं तर मग आपली नाती चांगली टिकू शकतात आणि आपल्याला त्याचा त्रास कमी होऊ शकतो.
तर ही निगेटिव्हिटी आता झटकून टाकूया, पुन्हा उभं राहूया आणि आपल्याला स्वतःला सिद्ध करून दाखवूया. आजचा एपिसोड कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या शंका काय असतील तर कमेंट करून नक्की विचारा, आम्ही डॉक्टरांपर्यंत पोहोचू. आणि उद्याचा प्रश्न तुम्हाला जो वाटेल तो पुन्हा घेऊ. भेटू उद्या सकाळी 9 वाजता पुन्हा ReelGaadi या यूट्यूब चॅनलवर.